Lenora MindTune कन्सल्टंटचे डायरेक्टर तथा निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या पासवर्ड सुचण्याचा या पुस्तकाच्या द्वितीय आवृत्तीचा प्रकाशन सोहळा यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ येथे आयोजित महाराष्ट्र राज्य पोलीस साहित्य संमेलनात राज्याचे अपर पोलीस महासंचालक विश्वास नांगरे पाटील यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी विद्यापीठाचे कुलगुरू संजीव सोनवणे, नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, संमेलनाचे स्वागताध्यक्ष सेवानिवृत्त विशेष पोलीस निरीक्षक बी जी शेखर पाटील, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. डॉक्टर सीताराम कोल्हे संचालित Lenora MindTune consultant या फर्मच्या माध्यमातून stress, anxiety, depression, O C D, A D H D अशा मानसिक आजारासोबतच career counselling, family counselling, couple counselling, pre marriage counselling इत्यादी अनेक समस्यांसाठी सेवा पुरविली जाते.
मी डॉक्टर सीताराम कोल्हे, निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त, नाशिक शहर. मी सेवानिवृत्तीच्या दिवशी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या हस्ते माझं पहिलंच पुस्तक पासवर्ड सुचण्याचा याच्या प्रथम आवृत्तीचं प्रकाशन करण्यात आलेलं होतं. या पुस्तकामध्ये सुचणं हे अत्यंत छोट्या संकल्पनेवर ते संपूर्ण दोनशे चाळीस पानाचं पुस्तक जे सर्वांसाठी उपयुक्त आहे. आपल्याला सुचणं किती महत्त्व आहे, सुचण्याचे प्रकार किती, सुचण्यातले अडथळे किती, सुचण्याचा वेग जर कमी असेल तर त्यासाठी आपण काय काय केलं पाहिजे, या संदर्भातलं अतिशय उपयुक्त पुस्तक जे की सर्व ठिकाणी त्या आवृत्ती गेलेले आहेत, शासनाच्या लायब्ररीमध्ये देखील गेलेले आहेत, नाशिकच्या लायब्ररीमध्ये गेलेले आहेत आणि वाचकांच्या प्रतिसादामुळे आणि जास्त मागणीमुळे या पुस्तकाच्या दुसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन आज नाशिक वाय सी एम यू या ठिकाणी असणाऱ्या पोलीस साहित्य संमेलनामध्ये, हे दुसरं साहित्य संमेलन आहे, या ठिकाणी माननीय संमेलनाध्यक्ष विश्वास नांगरे पाटील सर व इतर मान्यवरांच्या हस्ते या दुसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन देखील आज होत आहे. तर मी वाचकांना खूप धन्यवाद देतो की त्यांनी माझ्या या पुस्तकाला प्रतिसाद दिला आणि सेवानिवृत्तीनंतर आता मी माझी सायकॉलॉजी आणि थेरपीमध्ये तज्ज्ञता असल्यामुळे मी ने Lenora MindTune Consultants या फर्मचं गेल्या वर्षी ते देखील माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या हस्ते उद्घाटन केलेलं आहे आणि त्या फर्मचं कामकाज मी डायरेक्टर म्हणून अतिशय उत्कृष्ट पद्धतीने बरेच क्लायंट, बरेच समस्याग्रस्त व्यक्ती ज्याच्यामध्ये स्ट्रेस मॅनेजमेंट, अँझायटी मॅनेजमेंट, त्यासोबतच करिअर काउन्सिलिंग, कपल काउन्सिलिंग या संदर्भातलं सर्व कामकाज त्या ठिकाणी सुरू आहे आणि ते मी इमानियतद्वारे लोकांच्या सेवेसाठी करत आहे. मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
मी प्रोफेसर संजीव सोनवणे, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचा कुलगुरू म्हणून काम करत आहे.
डॉक्टर सीताराम कोल्हे साहेब यांनी जो उपक्रम घेतलेला आहे की सायकोलॉजिकल काउन्सिलिंगचा, त्याच्यामध्ये अनेक वेळा असं होतं की आपल्याला बऱ्याच गोष्टी सुचत नाहीत, आठवत नाही आणि त्या आठवण्यासाठी त्यांनी जो अभ्यास केलेला आहे, संशोधन केलेलं आहे, त्याच्या आधारावर ते मार्गदर्शन करतात. आणि आपल्याला माहिती आहे की एखाद्या समोर चेहरा येतो परंतु त्या माणसाचं नाव आठवत नाही, ते का होतं याचा अभ्यास त्यांनी केलेला आहे. आणि त्यामुळे त्यांनी जी स्थापन केलेली Lenora म्हणून जी संस्था आहे, या संस्थेमार्फत माइंड ट्यून काउन्सिलिंग ते करतात. ही हा एक समाजासाठी असणारा खूप चांगला उपक्रम आहे. तर या डॉक्टर सीताराम कोल्हे सर हे मी ज्या भागातून नगर जिल्ह्यातल्या पारनेर तालुक्यातून आलेलो आहे तिथलेच ते रहिवासी आहे. मोठा खडतर प्रवासातून ते इथपर्यंत आलेले आहेत आणि त्यांनी जो अभ्यास केलेला आहे तो समाजाच्या खूप उपयोगाचा आहे. आपल्या लक्षात आलं की यापूर्वी जो काही प्रॉब्लेम किंवा समस्या आपल्याला जे उद्भवतात प्रत्येक वेळेला, एखादी वस्तू कुठे ठेवली, चष्मा कुठे ठेवला, एखाद्या गोष्टीचा संदर्भ द्यायचा असेल तर त्यावेळेला ते आपल्याला काही क्षणात समजत नाही, आठवत नाही. त्याच्यासाठी हे खूप उपयुक्त आहे. त्यांच्या या उपक्रमाला मी शुभेच्छा देतो व आपणही या त्यांच्या केलेल्या संशोधनाचा वेगवेगळ्या कार्यासाठी लाभ घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या या समस्यांना काही उत्तर मिळेल. धन्यवाद.